SM star Marathi.
नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री महापुरुष दुर्गाउत्सव ज्योत मंडळाच्या ज्योतीचे सांगली जिल्ह्यात बळीराजाच्या वतीने स्वागत. खरूस तालुका, उमरखेड, जिल्हा यवतमाळ येथील श्री महापुरुष दुर्गाउत्सव ज्योत मंडळाच्या ज्योत कोल्हापूरच्या अंबाबाईचे दर्शन घेऊन मंडळाच्या कार्यकर्ते खरूसकडे निघाले होते. बळीराजा पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब रास्ते यांनी ज्योतीचे मिरज येथे स्वागत केले. यावेळी महापुरुष दुर्गाउत्सव ज्योत मंडळाच्या कार्यकर्त्यांना कृषी सम्राट बळीराजाची प्रतिमा देऊन स्वागत केले. यवतमाळ जिल्ह्यातील खरूस हे कोल्हापूर 600 असे आरतपरचे 1200 किलोमीटरचे अंतर आहे. या मंडळाचे हे सलग चौथे वर्ष असून ही परंपरा आम्ही कायम राखणार असल्याचे कार्यकर्त्यांनी मीडियाशी बोलताना सांगितले. या ज्योत यात्रेत जगदीश वानखेडे, रामेश्वर वानखेडे, युवराज वानखेडे, मंगेश सूर्यवंशी, तुषार वानखेडे, राजू वानखेडे, सुनील वानखेडे सह एकूण 27 कार्यकर्ते सहभागी झाले होते.
समोर गाडी बघ.
ज्योत कुठून आली आणि कुठून निघाली?
रे बघ.
ज्योत ही विदर्भाच्या उमरखेड तालुक्यातल्या खरूसवरून छत्रपती शाहू महाराजांच्या नगरीमध्ये अंबाबाईच्या दर्शन घेऊन, देवीचं दर्शन घेऊन ही ज्योत निघालेली आहे. ज्योत खरूसला निघालेली आहे. 1200 किलोमीटरचा हा सगळ्यात मोठा पायी प्रवास करून, जगदंबेचं दर्शन घेऊन, शेतकऱ्याच्या प्रश्नांसाठी लढण्यासाठी एक नवीन चेतना, नवीन प्रेरणा घेऊन, देवीचा आशीर्वाद घेऊन आमचे विदर्भातले हे जे तरुण आज निघालेले आहेत, त्यांना देवीच्या चरणी मी प्रार्थना करतो की त्यांना बळ दे आणि विदर्भावर येणारं जे काही शेतकरी आत्महत्येचं संकट आहे, याच्यामध्ये मनोधैर्य वाढण्याची ताकद दे आणि शेतकरी सुखी होऊ दे, अशी प्रार्थना या निमित्तानं व्यक्त करतो.
काय मंडळाचं नाव काय आहे?
श्री महापुरुष दुर्गोत्सव मंडळ, खरूस बुद्रुक.
अच्छा, काय तुम्ही काय सांगू शकाल याबद्दल? काय सांगाल तुम्ही यासाठी?
तर हे आमचं चौथं वर्ष आहे आणि आम्ही आता मरेपर्यंत ही ज्योत कंटिन्यू चालू ठेवणार आहोत.
आता तुम्ही तुमच्या मंडळाला नावही दिलेलं आहे महापुरुष.
हा.
बरोबर ना? काय लोकांना तुम्ही काय संदेश देत असा द्याल यातून?
महापुरुषांनी आजपर्यंत जे काही चांगलं कार्य केलेलं आहे, तसंच कार्य पूर्ण खरूज नगरीमधले हे युवा तरुण जे आहेत, हे आयुष्यभर करत राहतील आणि यासमोरही करणार.
छान संदेश आहे आपला जनतेसाठी. आमच्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
दुर्गा माता की जय! दुर्गा माता की जय! दुर्गा माता की जय!